श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या स्वतःच्या घराचे स्वप्न प्रत्येकजण पाहतो, पण काही वेळा काही कारणांमुळे भाड्याच्या घरात राहावे लागते. देशातील अनेक लोक नोकरीच्या शोधात वेगवेगळ्या शहरात जातात आणि भाड्याच्या घरांमध्ये राहतात. चला, आपण जाणून घेऊया की प्रत्येक वर्षी घर मालक किती भाडे वाढवू शकतो. घर खरेदी करताना किंवा भाड्याने घेताना आर्थिक व्यवहार अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे कोणतेही पाऊल उचलण्याआधी प्रत्येक बाब नीट समजून घेणे आवश्यक आहे. यामध्ये लीगल एस्पेक्ट पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच इतर मुद्द्यांचीही सावधपणे पडताळणी करावी, जेणेकरून संपूर्ण प्रवास आनंददायी ठरेल. अनेक लोकांना मुंबई, पुणे भाड्याच्या घरात राहावे लागते. मुंबईत, पुण्यासारख्या घर भाड्याने घेणे हे इतर शहरांच्या तुलनेत अधिक महाग असते आणि त्यासोबत अनेक समस्या आणि डिस्प्यूट येतात. त्यामुळे घर मालकांसोबतच भाडेकरूंनीही काही बाबी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. दोघांनीही कायदेशीरदृष्ट्या अशा सर्व माहितींची नोंद ठेवली पाहिजे, ज्यामुळे कोणताही वाद निर्माण होण्याची शक्यता टाळता येईल. भाडे करार किंवा रेंट ॲग्रीमेंट हा एक औपचारिक दस्तऐवज असतो, ज्यावर घरमालक आणि भाडेकरू यांच्या परस्पर सहमतीने स्वाक्षऱ्या केल्या जातात. रेंट ॲग्रीमेंटच्या स्वरूपात ठरलेले भाडे, आगाऊ पैसे, घर मालकाने ठरवलेले नियम व अटी, मालमत्तेचे अचूक अचूक क्षेत्रफळ व स्थान, वापर आणि दोन्ही पक्षांचे इतर तपशील नमूद असतात. लीगल टेनन्सी ॲग्रीमेंट. भाड्याने मालमत्ता घेणे किंवा देणे यामध्ये टेनन्सी ॲग्रीमेंट हा अतिशय महत्त्वाचा भाग बनतो. यात भाडे आणि भाड्याने घेतले जाणाऱ्या घराशी किंवा मालमत्तेशी संबंधित सर्व टर्म्स अँड कंडिशन्स समाविष्ट असतात. टेनन्सी ॲग्रीमेंटच्या अटींचे पालन करणे घरमालक आणि भाडेकरू दोघांनाही कायद्याने बंधनकारक असते. हा करार लेखी स्वरूपात असणे आवश्यक आहे. भाडेकरूने सादर केलेल्या डॉक्युमेंट्सची एक कॉपी घरमालकाकडे ठेवावी, म्हणजे ती ठेवली देखील जाते. लिखित टेनन्सी ॲग्रीमेंटमध्ये मोठ्या आणि छोट्या सर्व अटी आणि शर्ती समाविष्ट असाव्यात. भाड्याची डेफिनेशन स्पष्ट करावी. यामध्ये कोणत्याही गैरसमजाला वाव असता कामा नये. टेनन्सी ॲग्रीमेंटमध्ये भाडेकरूची संपूर्ण माहिती आणि कायमचा पत्ता यांचा समावेश असतो. जर कोणताही लीगल डिस्प्यूट उद्भवल्यास हा करार दोन्ही पक्षांसाठी फायदेशीर ठरतो. रेन्युअल आवश्यक आहे. लेटेस्ट प्रॉपर्टी न्यूज. जर टेनन्सी ॲग्रीमेंट संपुष्टात आला असेल किंवा संपुष्टात येणार असेल, तर त्याचे रिन्युअल करणे किंवा घर खाली करण्यासाठी एक महिन्याचा नोटीस देणे आवश्यक आहे. या तरतुदीचा उल्लेख टेनन्सी ॲग्रीमेंटमध्ये करावा. हे समाविष्ट केल्यानंतरच भाडेकरू म्हणून ॲग्रीमेंटवर स्वाक्षरी कराव्यात. घर मालक भाडेकरूला कोणत्याही नोटीसशिवाय अचानक घर रिकामे करण्यास किंवा वीज, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांमध्ये अडथळा आणण्यास सांगू शकत नाही.
प्रत्येक वेळी टेनन्सी ॲग्रीमेंटचे रेन्युअल करताना भाडेकरूने आपल्या कार्यस्थळाचा पत्ता आणि परमनंट ॲड्रेस दोन्हीचा पुरावा द्यावा लागतो. त्यावरून त्याच्या रोजगार स्थितीची पडताळणी केली जाऊ शकते. जर कोणताही डिफरन्स असेल तर तोही यामुळे स्पष्ट करता येतो. लोकल पोलीस रजिस्ट्रेशन आवश्यक आहे का? टेनन्सी ॲग्रीमेंटवर स्वाक्षरी केल्यानंतर ते स्थानिक पोलीस ठाण्यात रजिस्टर करणे गरजेचे आहे. आज सर्व हाऊसिंग सोसायटीजमध्ये ही अट बंधनकारक केली जाते. या रजिस्ट्रेशनसाठी भरल्या जाणाऱ्या ॲप्लिकेशन लेटरमध्ये भाडेकरूचा permanent address, contact number, mobile number तसेच संबंधित व्यक्तीचे फोन कॉल्स नंबर यासारखी माहिती असते. या माहितीच्या आधारे भाडेकरूची ओळख निश्चित होते आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही डिस्प्यूटच्या परिस्थितीत पोलिसांना हस्तक्षेप करणे सोपे होते. पोलीस रजिस्टर टेनन्सी ॲग्रीमेंटची एक कॉपी भाडेकरूंसाठी प्रेझेंट रेसिडेन्स प्रूफ म्हणून उपयोगी ठरते. की विविध चार्जेसबद्दल आपण माहिती पाहूयात. स्थानिक प्रशासन आणि हाऊसिंग सोसायटी कोणत्याही मालमत्तेवर विविध प्रकारचे चार्जेस आणि टॅक्सेस लावतात. आपण ज्या कालावधीत घर भाड्याने देत आहात त्या कालावधीत हे चार्जेस आणि टॅक्सेस कोण भरतील हे स्पष्ट करा त्यामध्ये. सामान्यतः हे टॅक्सेस घरमालकाने भरायचे असतात आणि भाडेकरू फक्त भाडे भरतो. घराच्या विजेच्या बिलाची जबाबदारी भाडेकरूचीच असते. सेक्युरिटी अमाऊंट. भाड्याने घर घेताना डिपॉझिट द्यावे लागते. टेनन्सी ॲग्रीमेंट संपल्यानंतर सेक्युरिटी डिपॉझिट भाडेकरूला परत दिले जाते. टेनन्सी ॲग्रीमेंटमध्ये सेक्युरिटी डिपॉझिटचा स्पष्ट उल्लेख असावा. सामान्यतः जर टेनन्सी ॲग्रीमेंट संपल्यानंतर 7 दिवसात घरमालकाने सेक्युरिटी डिपॉझिट परत केला तर कोणताही इंटरेस्ट लागू होत नाही. पण जर 7 दिवसांपेक्षा जास्त उशीर केला तर रोजच्या हिशोबाने इंटरेस्ट लावला जातो. घर भाड्याने घेताना किंवा खरेदी करताना तुम्हाला जे आत्ता सांगणार आहे त्या डॉक्युमेंटची पडताळणी करा. Title document. घर भाड्याने देणारी व्यक्ती खरी खरी त्या घराची मालक आहे का हे टायटल डॉक्युमेंट्स तपासून खात्री करा. काही वेळा मालमत्ता एका व्यक्तीच्या नावावर असते आणि दुसरा कोणीतरी ते भाड्याने देत असतो. शेअर सर्टिफिकेट. भाड्याने घेतलेल्या घराच्या हाऊसिंग सोसायटीचे शेअर सर्टिफिकेट तपासा. त्यामुळे घराची वास्तविक मालकाची ओळख पटते. Electricity bill. घर भाड्याने घेताना इलेक्ट्रिसिटी बिल तपासा आणि त्यावर कोणतेही मोठे आउटस्टँडिंग बाकी काही नाही याची खात्री करा. Built up area verification certificate. भाड्याने घेतलेल्या घराचा बिल्टअप एरिया आणि कार्पेट एरिया तपासून घ्या. यासाठी योग्य आर्किटेक्टकडून प्रमाणपत्र मिळवा. No objection certificate. काही घरमालक अविवाहित लोकांना घर देत नाही किंवा काही अटी घालतात. अशा अटी टेनन्सी ॲग्रीमेंटमध्ये नमूद कराव्यात. प्रत्येक वर्षी भाडे किती वाढते? सामान्यतः घराचे भाडे प्रत्येक वर्षी 10 टक्क्यांनी वाढते. जर तुम्हाला हे मान्य असेल तर तुम्ही ॲग्रीमेंटवर स्वाक्षरी करू शकता. दर 11 महिन्यांनी भाडे कराराचे रेन्युअल होते.
जर ॲग्रीमेंट 11 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीचे असेल तर ते रजिस्टर करणे आवश्यक असते. सेक्युरिटी डिपॉझिट आणि घर रिकामे केल्यास त्याच्या परताव्याची प्रक्रिया समजून घ्यावी. रेंटल ॲग्रीमेंट कॅन्सल करण्याच्या अटी आणि नोटीस कालावधी याचाही उल्लेख असतो. भाडे भरण्याच्या पद्धतीसंबंधी कॅश, चेक किंवा NEFT, RTGS, IMPS देखील ॲग्रीमेंटमध्ये नमूद करा, जेणेकरून भविष्यात कोणताही डिस्प्यूट उद्भवू नये. तर जर तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तर या गोष्टी तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहेत आणि या गोष्टी व्हेरिफिकेशन किंवा तपासून बघणे गरजेचे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.